दूध वाहतूक करणाऱ्या पिकअपने पाठीमागून जोरात धडक दिल्याने एका सहा वर्षाच्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे तेलगाव रस्त्यावर रविवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. प्रचिता कल्लप्पा कमळे, वय सहा, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर असं मृत चिमुकलीचं नाव आहे. मिळालेली माहिती अशी की भंडारकवठे तेलगाव रस्त्यावरील शेतात कल्लप्पा अर्जुन कमळे हे राहतात. याच रस्त्यावर अमोघसिद्ध देवाचे मंदिर आहे. या मंदिराच्या दर्शनासाठी प्रचिता व तिची छोटी बहीण या दोघी रस्त्याच्या कडेने चालत निघालेल्या होत्या. तेव्हा भंडारकवठेहून तेलगावच्या दिशेने दूध भरून भरधाव वेगात निघालेल्या पिकअप क्रमांक एम एच तेरा डी क्यू एकोणीस सत्त्याण्णव तीन ने पाठीमागून प्रचिताला जोराची धडक दिली. या धडकेत प्रचिताच्या डोक्यास गंभीर लागल्याने ती गंभीर जखमी या धडकेत प्रचिताच्या डोक्यास मार लागल्याने ती गंभीर जखमी झाली. या अपघाताची माहिती मिळताच तिचे काका नीलप्पा कमळे यांनी रुग्णालयात आणले. तेव्हा डॉक्टरांनी तपासून उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. दरम्यान पिकअपचा चालक प्रसाद ज्ञानदेव पाटील, राहणार वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर याच्या विरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे.